तुकूम प्रभागात मतदार यादीमध्ये घोळ, शिवसेना उबाठाचे राहूल विटुरकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. चंद्रपूर येथील तुकुम परिसरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये अनेकांची नावे गहाळ झाली असून काही मृत व्यक्तींचीही नावे मतदार यादीत समाविष्ट करण्यात आली आहे. तसेच नवीन प्रकाशित मतदार यादीप्रमाणे 956 दुबार मते आहेत. याबाबत BLO यांना मतदार यादीप्रमाणे घरे तपासणीसाठी पाठवण्यात आले असता त्यांना अर्ध्याधिक घरांचा पत्ताच मिळालेला नाही. तसेच भाजपच्या माजी नगरसेवकाच्या म्हणण्याप्रमाणे याच प्रभागातील तब्बल 1200 नावे दुसरीकडे स्थलांतरित झाल्याने मतदार यादीच्या माध्यमातून त्यांना परत आणण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आले असल्याचे सांगितले आहे. सुरू करण्यात आल्याचे सांगण्यात आले. याबाबत महानगरपालिकेला नावांची यादी मागितली असता त्यांनी देण्यास असमर्थता दर्शवली. यावरून मतदार यादीमध्ये कमालीचा घोळ करण्यात आल्याचा आरोप शिवसेना उबाठाचे राहूल विटुरकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आजपासून बरोबर 1-1.5 महिन्यानंतर चंद्रपूर महानगरपालिकेचं इलेक्शन निवडणूक लागणार आहे. त्या संदर्भात महानगरपालिकेने एक प्रारूप यादी, मतदान यादी ही प्रकाशित केली आहे 20 तारखेला. आणि त्या मतदान यादीमध्ये काही त्रुटी असल्याकारणाने आज आम्ही इथं पत्रकार भवनमध्ये पत्रकार परिषद आम्ही घेतली. त्याच्यात विषय असे आहे की आमच्या प्रभागातले प्रभाग नंबर 1 काही मतदान हे 1200 ते 1300च्या दरम्यान दुसऱ्या प्रभागात गेले आहे आणि ते मतदान BLOला न भेटता ते जे मतदान बाहेर गेले आहे ते BLOच्या नजरेच्या खालून गेले आहे आणि विशिष्ट एका पक्षाचे पदाधिकारी त्या मतदानांना दुसऱ्या प्रभागातून आमच्या 1 नंबर प्रभागात आणण्यात आता तत्पर आहे. आजची शेवटची तारीख होती. माझं असं म्हणणं आहे निवडणूक आयोगाला की बा मागच्या 4 महिन्यापासून तुम्ही BLO नेमले आहे आपापल्या सर्व प्रभागामध्ये महानगरपालिकेच्या, तर त्या BLOला अजूनपर्यंत 50% मतदानापर्यंत पोचता आलं नाही. तर आता या तुम्ही जो वेळ दिला आहे 20 तारखेपासून तर आजची 3 तारीख, या 13 दिवसाच्या काळात जेव्हा एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी जाऊन लोकांपर्यंत पोचत आहे आणि या प्रभागातले लोक त्या प्रभागात टाकत आहे, तर इथं कुठंतरी एक संशयास्पद गोष्ट आहे की ते बोगस तर नाही आहे.
महानगरपालिकेला विचारणा केली असता महानगरपालिका असं बोलले आमच्यासोबत की आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊ आणि ते चेक करू. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. आता समोर येणारी यादी आम्ही ही पत्रकार परिषद घेतली कशासाठी की बा समोर येणारा पाठ्यक्रम आहे जो निवडणुकीचा आहे, जे यादी आहे ते तुम्ही एक सुनिश्चित करा, व्यवस्थित करा आणि नवीन येणाऱ्या भावी उमेदवारांसोबत एक स्वच्छ ज्याच्यात कोणती शंका नसलेली यादी, मतदार यादी आम्हाला देण्यात यावी. या संदर्भात आम्ही हे पत्रकार परिषद घेतली. धन्यवाद.